मोहोळ बचाव संघर्ष संघर्ष समितीचा जय भवानी.
जय शिवाजी. अनगर अप्पर तहसील कार्यालय रद्द. अनगर अप्पर तहसील कार्यालय रद्द. मोहोळ तालुका बचाव संघर्ष समितीचा, स्वाभिमानी मोहोळकरांच्या एकजुटीचा. अनगर अप्पर तहसील कार्यालय रद्द. अनगर अप्पर तहसील कार्यालय रद्द. मोहोळच्या व्यापाऱ्याला नग्न करणाऱ्या या सरकारचा, मोहोळच्या व्यापाऱ्याला नग्न करणाऱ्या प्रशासनाचा, मोहोळचा व्यापार बुडवणाऱ्या या प्रशासनाचा. अनगर अप्पर तहसील कार्यालय रद्द. अनगर अप्पर तहसील कार्यालय रद्द. स्वाभिमानी मोहोळकरांच्या एकजुटीचा.
पर्यंत ही निर्णय रद्द होत नाही तोपर्यंत अशा प्रकारचे अनेक वेगवेगळे आंदोलनं ही चालूच राहतील. त्याच्या आज तिसरा दिवस आहे, अजून तुमचा प्रतिनिधी तिथं कोण आलेला नाही बेमुदत धरणे आंदोलनाला. काय तर आमची नाराजी वाढत चाललेली आहे, व तरुणांमध्ये नागरिकांमध्ये उद्विग्नता वाढत चाललेली आहे. उद्या जर कुणी काय आत्मघातकी निर्णय घेतलेला तर त्याला प्रशासन जबाबदार.
अप्पर तहसील कार्यालय रद्द.
धन्यवाद.